नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा वादग्रस्त असणार आहे, कारण जी शक्यता विरोधी पक्षाचे नेते वर्तवत आहेत ती शक्यता खरी आहे असं समजून हा व्हिडिओ करत आहे. म्हणजे ज्याला डेव्हिल्स ॲडव्होकेट म्हणतात, म्हणजे ज्याला बचाव करता अवघड जातं, ज्याचा बचाव केला जाऊ नये अशा गोष्टीचा बचाव करणं, असं या व्हिडिओचं स्वरूप असू शकतं. पण तरी देखील कृपया हा व्हिडिओ शांतपूर्वक बघावा आणि मग आपल्या प्रतिक्रिया व्यक्त कराव्या. आता मुद्दा काय आहे तर काल रिपब्लिक टी व्हीनी बाहेर काढलेलं दिशा सालियन प्रकरण, यात काडीचंही तथ्य नाहीये. हा सगळा मॅच फिक्सिंगचा भाग आहे. धनंजय मुंडेंच्या प्रकरणावरनं सभागृहात होणारी अडचण लक्षात घेता लक्ष विचलित करण्यासाठी औरंगजेबाचा मुद्दा काढला आणि औरंगजेबाच्या मुद्द्यावरून जेव्हा नागपूरमध्ये हिंसाचार झाला, मुसलमानांच्या घोळक्यांनी मोठ्या प्रमाणावर हिंदूंच्या गाड्या फोडल्या, जाळपोळ केली, तेव्हा त्याच्यावरनं लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक दिशा सालियनचा मुद्दा काढलेला आहे. त्याच्यासाठी कदाचित अर्णव गोस्वामीशी सेटलमेंट केलेली आहे की त्याला सांगितलं की छू, तू हा विषय काढ. हे माझं मत नाही आहे, हे महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्षांचं मत आहे. माझं काम एवढंच आहे की धरून चाला हे खरं आहे, धरून चाला हे खरं आहे. तर हे का केलं गेलं असू शकतं? तर याचं स्पष्ट उत्तर आहे की जर हे खरं असेल तर त्याचा उद्देश एकच असू शकतो, तो म्हणजे देशात जे काय चालू आहे ते बघता नागपूरमधल्या घटनांचा त्याच्यावर प्रभाव पडू नये. विधिमंडळात तोंड देण्यासाठी हे केलंय याला काहीही अर्थ नाहीये. विरोधी पक्षांना असं वाटत असेल की आपल्या कामकाजाला घाबरून जर महाराष्ट्र सरकार आणि त्याच्यातही देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेंसारखी मंडळी अशा प्रकारच्या गोष्टी करत असतील तर त्यासाठी विरोधी पक्षाच्या आमदारांनी सभागृहात पूर्ण वेळ उपस्थित राहणं, कामकाजात भाग घेणं अभिप्रेत असतं. उद्धव ठाकरे विधिमंडळात जातात आणि चर्चेत सहभागी न होता बाहेर उभे राहून पत्रकार परिषद घेतात आणि परत येतात. या विधिमंडळाच्या अधिवेशनात उद्धव ठाकरेंनी काय काम केलं ते त्यांनी स्वतः सांगावं, कारण ते एक आमदार म्हणून करदात्यांच्या पैशावर वेगवेगळ्या सोयी सुविधा घेतात. एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा या अधिवेशनातला, सभागृहातला परफॉर्मन्स काय? तीच गोष्ट आदित्य ठाकरेंबद्दलही बोलता येऊ शकते. त्यांची बऱ्यापैकी उपस्थिती असली तरी त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न म्हणजे मला तर वाटतं आदित्य ठाकरेंपेक्षा वरुण सरदेसाईंचा परफॉर्मन्स कितीतरी चांगला होता. सांगायचा मुद्दा हा की या लोकांना घाबरून देवेंद्र फडणवीस, अजित दादा, एकनाथ शिंदे हे काही असं प्रकरण वगैरे काही बाहेर काढणार नाही. मग जर खरं असेल तर काय झालं असू शकतं? तर हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर जरा देशात आणि इकडे तिकडे बघा काय चालू आहे ते. नुकताच दिल्लीमध्ये रायसीना परिषद पार पडली. हे काल त्याचा शेवटचा दिवस होता, सतरा, अठरा, एकोणीस मार्च. आणि या परिषदेला एकशे पंचवीस देशातनं साडेतीन हजार लोक आले होते. याच्यामध्ये वीस देशांचे परराष्ट्रमंत्री आले होते, वीस देशांचे. न्यूझीलंडचे पंतप्रधान यामध्ये आले होते. आणि या परिषदेच्या निमित्ताने म्हणजे क्रिस्तोफर लक्सन हे न्यूझीलंडचे पंतप्रधान आहेत, ते उपस्थित होते. तुलसी गबार्ड अमेरिकेच्या डायरेक्टरेट ऑफ नॅशनल इंटेलिजन्स त्या उपस्थित होत्या. अँड्री सिबिहा युक्रेनचे परराष्ट्रमंत्री होते. आरजू राणा देउबा नेपाळच्या उपस्थित होत्या. बाकी मॉल्डोवा, स्वीडन, जॉर्जिया, मालदीव्ज वगैरे या मी सगळ्यात आज शिरणार नाही. पण सांगायचा मुद्दा हा की दिल्लीला आलेले पाहुणे किती पाहुणे मुंबईला आले याचा हिशोब जरा ठेवत जा. जेव्हा ब्रह्मांडातील सर्वोत्तम मुख्यमंत्री उद्धव ठाकरे महाराष्ट्राला लाभले होते तेव्हा सातत्याने ओरडा आरडी व्हायची की महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातला पळवून नेले जात आहेत. देशात येणारे आंतरराष्ट्रीय नेते मुंबईला भेट न देता गुजरातला किंवा तेव्हा कर्नाटकला, कारण तेव्हा कर्नाटकमध्ये भाजप सरकार होतं, तिकडे भेट देत होते.
आता जरा हिशोब करा की जे जे लोक दिल्लीमध्ये आले होते रायसीना परिषदेला त्यातल्या किती लोकांनी मुंबईला भेट दिली आणि त्याचा जर शोध घेणं तुम्हाला अवघड वाटत असेल तर गेल्या काही दिवसातील देवेंद्र फडणवीसांची समाज माध्यमांची ट्विटरवरची किंवा फेसबुकवरची भिंत तपासा. न्यूझीलंडचे पंतप्रधान मुंबईला आले होते, युक्रेनचे परराष्ट्रमंत्री मुंबईला आले होते, स्वीडनचं शिष्टमंडळ मुंबईला आलं होतं. त्यातली साब ही सगळ्यात महत्त्वाची स्वीडिश संरक्षण कंपनी आहे, त्यांचा महाराष्ट्राबाबत सामंजस्य करार झाला. जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी बिल गेट्स महाराष्ट्रात आले होते. गेट्स फाउंडेशनचा काहीतरी पंचवीसावा वर्धापन दिन का काहीतरी कार्यक्रम होता, त्याच्यासाठी आले होते. हे सगळी लोक देवेंद्र फडणवीसांना भेटत आहेत. तुम्ही म्हणाल काय झालं मग, मुंबईत आले तर भेटणारच मुख्यमंत्र्यांना. या सगळ्याची पार्श्वभूमी तपासणंही आवश्यक आहे. जसंही म्हणलं की नुकतीच युरोपमध्ये जी आणीबाणी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण अमेरिका आता थेट रशियाशी चर्चा करायला लागलेला आहे, बोलायला लागलेला आहे आणि युरोपीय देशांच्या संरक्षणाची जबाबदारी घ्यायची त्यांची इच्छा नाही आहे. त्यामुळे युरोपला आपल्याला फेकून दिल्याची भावना निर्माण झाली आहे. युरोपनी स्वसंरक्षणावरचा खर्च मोठ्या प्रमाणावर वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा खर्च थोडा थोडका नव्हे तर आठशे अब्ज डॉलर इतका वाढणार आहे आणि यातल्या पाच टक्के खर्च जरी त्यांनी भारतात केला तरी भारतात येणारी गुंतवणूक अब्जावधी डॉलर किंवा युरोची असणार आहे. हे मी अशासाठी सांगतोय कारण एकट्या पुण्यात तीनशेहून जास्त जर्मन कंपन्या आहेत, एकट्या पुण्यात ऐंशीहून जास्त स्वीडिश कंपन्या आहेत. जर्मनीनेच काल घोषणा केली की पायाभूत सुविधा, स्वच्छ ऊर्जा याच्या बाबतीत त्यांनी काहीतरी पाचशे अब्ज युरोचा निधी घोषित केला. आज जे स्वीडनचं डेलिगेशन आलेलं त्याच्यात संरक्षण कंपन्या होत्या, इंजिनिअरिंग कंपन्या होत्या आणि जेव्हा ही शिष्टमंडळं येतात तेव्हा सकाळी हॉटेलमध्ये ज्या तुम्ही राहत असता तिथे जर तुम्ही वर्तमानपत्राचं पहिलं पान उघडलं आणि पहिल्या पानावर जर दंगे, हिंसाचार अशा बातम्या असल्या तर कोणत्या तोंडाने गुंतवणूक करणार हा विषय समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे किमान म्हणजे रायसीना परिषद पार पडून हे लोक सगळे मुंबईला ये जा करत असताना वर्तमानपत्रांचे मथळे दंग्यांच्या बातम्यांनी सजू नयेत ही अपेक्षा असणं स्वाभाविक आहे.
आणखीन एक मोठ्या प्रमाणावर टीका केली जाते, म्हणजे मी मागे या व्हिडिओमध्ये चंद्रशेखर बावनकुळेंवर टीका केली की इतकी बुळबुळीत प्रतिक्रिया भाजपाच्या प्रदेशाध्यक्षांकडनं अपेक्षित नव्हते, अगदी काँग्रेसच्याही प्रति प्रदेशाध्यक्षांकडनं इतकी बुळचट प्रतिक्रिया अपेक्षित नव्हतं. तेव्हा लोकांनी काही कमेंट केल्या की तुम्ही बावनकुळेंना कशाला बोलता, फडणवीसांना बोला, फडणवीस जबाबदार आहेत, ते गृहमंत्री आहेत, ते मुख्यमंत्री आहेत, बावनकुळे काय करणार? नागपूरचे पालकमंत्री असले तरी सगळी सूत्र फडणवीसांच्या हातात आहेत. हे देवेंद्र फडणवीसांचं अपयश आहे, त्यांना तुम्ही बोलत नाही वगैरे वगैरे. आणि मग गाडी जाते की महाराष्ट्राला फक्त योगी आदित्यनाथच सांभाळू शकतात, योगी आदित्यनाथनाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करा, कसं शक्य माहिती नाही, पण योगींनाच महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करा, देवेंद्रजींकडनं काही सांभाळलं जाणार नाही, अशा प्रतिक्रिया मी वाचतोय. मला कल्पना आहे की लोकांच्या भावना या सगळ्या विषयांवर अतिशय क्षुब्ध आहेत, कारण जे नागपूरला झालं ते तुमच्या आमच्या शेजारात होऊ शकतं. कारण हेच महायुतीचं सरकार असताना उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यात तर ते सरकारी धोरण म्हणून राबवलं गेलं, पण जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तुमच्या आजूबाजूला वाढलेले शहाळवाले, टॅक्सीवाले, एसीवाले, इलेक्ट्रिशियन या सगळीकडे जो सुळसुळाट झालाय, बंगाली चेहऱ्याची माणसं सगळीकडे मोठ्या संख्येने दिसायला लागलेली आहेत आणि त्याच्यावर युतीचं सरकारही काहीही करू शकत नाही आणि त्यामुळे नागपूरला जे झालंय ते आपल्याही अवतीभोवती होऊ शकते, याच्यातनं लोकांची भावना संतप्त आहे हे मी पूर्णपणे समजू शकतो. पण उत्तर प्रदेशची तुलना करता की उत्तर प्रदेशमध्ये गाड्या उलटतात, उत्तर प्रदेशमध्ये बुलडोझर चालवला जातो, फक्त एक ज्याला स्टॅटिस्टिक्स आहे, जी आकडेवारी आहे ती देखील दाखवून देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मी योगी आदित्यनाथ यांच्यावर टीका करत नाही, तिथेही त्यांची प्रगती लक्षणीय आहे. सांगायचं झालं तर महाराष्ट्रात ब्रह्मांडातील सर्वोत्तम मुख्यमंत्री जेव्हा पदावर होते तेव्हा देखील सहा लाख, अर्थात त्याच्यात एकनाथ शिंदेही होते एकोणीसशे चोवीस या काळात, महाराष्ट्रात सहा लाख पंचेचाळीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली. त्यातली बरीचशी गुंतवणूक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना झाली. उद्धव ठाकरेंच्या काळात नुसती रडारड झाली, त्याच्या पलीकडे काही झालं नाही, तेव्हा महाराष्ट्र मागे पडला होता. पण तरी सहा लाख कोटीतली किमान दोन एक लाख, दोन सव्वा दोन लाख कोटी रुपयांची गुंतवणूक तर उद्धव ठाकरेंच्या काळात झाली.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर तर आता महाराष्ट्र पुन्हा एकदा, म्हणजे ते युतीचं सरकार आलेल्याच महाराष्ट्र गुंतवणुकीच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आलं होतं. पण आता तर गेल्या वर्षी तर देशातली अर्धी गुंतवणूक, परदी परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रात झालेली आहे. आता मी उत्तर प्रदेशकडे येतो, म्हणून म्हटलं की उत्तर प्रदेशची तुलना करणं, या तुलनेत उत्तर प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीस ते तेवीस या काळात अकरा हजार कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली. अकरा हजार कोटी. उद्धव ठाकरेंच्या काळातही महाराष्ट्रात दोन सव्वा दोन लाख कोटींची आणि पाच वर्षाच्या काळात महाराष्ट्रात साडेसहा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाली. त्या तुलनेत उत्तर प्रदेशमध्ये अकरा हजार कोटी, म्हणजे कुठे साडेसहा लाख कोटी आणि कुठे अकरा हजार कोटी. आणि तरी देखील योगी आदित्यनाथ यांची कामगिरी उल्लेखनीय आहे, कारण सन दोन हजार ते दोन हजार सतरा म्हणजे योगी मुख्यमंत्री होईपर्यंत सतरा वर्षात उत्तर प्रदेशमध्ये अवघ्या तीन हजार कोटी रुपयांची गुंतवणूक झाली होती. म्हणजे राम मंदिराला लोकांनी देणगी म्हणून दिलेला पैसा हा उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या या सतरा अठरा वर्षातल्या गुंतवणुकीपेक्षा जास्त देणग्या राम मंदिराला दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे तिथे जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा त्याचे परकीय गुंतवणुकीवर होणारे परिणाम आणि महाराष्ट्रात होणाऱ्या घटनांचे परकीय गुंतवणुकीवर होणारे परिणाम याचा विचार करावा लागतो. तुम्ही म्हणाल हे मी देवेंद्र फडणवीसांच्या लंगड्या बचावासाठी त्याची ही एक काय म्हणतात सबब आहे, पण हा विषय फक्त फडणवीसांचा नाहीये, हा विषय फक्त महाराष्ट्राचा नाहीये, हा विषय देशाचा आहे. कारण देशाच्या एकूण गुंतवणुकीच्या अर्धी गुंतवणूक महाराष्ट्रात होते आणि त्यामुळे ती जर गुंतवणूक कमी झाली तर त्याचे परिणाम फक्त महाराष्ट्राला नाही संपूर्ण देशाला भोगावे लागू शकतात. तुम्ही म्हणाल जाऊ दे, गेली गुंतवणूक चुलीत, एकदा हे सगळं जंगल साफ करून टाका. भावनेच्या भरात अशा गोष्टी बोलणं सोपं असतं, पण जेव्हा तुम्ही राज्यकर्ते म्हणून खुर्चीवर बसलेले असता तेव्हा हे चातुर्याने हँडल करावं लागतं. आणि त्यामुळे धरून चाला असं झालं असेल, मी म्हणत नाही झालंय, पण जरी विरोधी पक्षांचं म्हणणं आहे ते खरं असलं, त्यांनी ते क्रेडिट स्वतःकडे घेतलंय की आम्हाला घाबरून हे करण्यात आलंय, त्यांना कोण कोणी घाबरत नाही. पण जर या सगळ्या गोष्टींमुळे, कारण महाराष्ट्रात आत्ता खूप लोक, आणि मित्रांनो जेव्हा लोक जे नेते येतात, पंतप्रधान एकटे येत नाहीत, परराष्ट्रमंत्री एकटे येत नाहीत, ते पंचवीस कंपन्या सोबत घेऊन येतात कुठल्याही देशाचे. आणि त्यामुळे हे सगळे लोक महाराष्ट्रात येत असताना media management, front page management आवश्यक आहे. त्याच्यात या सगळ्या याच्यात जसे म्हणलं की दिशा सालियनच्या कुटुंबियांच्या भावनांचा खेळ होतोय, तो भरपूर खेळ झालेला आहे याच्यापूर्वी.
पण हे जे मोठं चित्र आहे ते देखील या क्षेत्रात या बाबतीत बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.